नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे ते म्हणजे मकाचं खत नियोजन किंवा खताची माहिती. मित्रांनो, आपल्या शेतकरी मित्राला सरळ सोप्या भाषेमध्ये समजणं अशा भाषेमध्ये मित्रांनो संपूर्ण नियोजन सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल. तर मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस मका पीक घ्यायचं असतंय त्यावेळेस मका पीक हे असं खूप गतीनं वाढणारं पीक असतंय आणि त्याला भरपूर प्रमाणात खायला लागतं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं जर तुमच्याकडं सेंद्रिय म्हणजे शेणखत जर असेल मित्रांनो, गावरान खत जर असेल तर तुम्हाला म्हणजे दुसरं खत नियोजन करायची जास्त गरज पडणार नाही. थोड्या खता रासायनिक थोडं जरी खत असलं तरी तुमची मका चांगल्या प्रकारे येऊन जाईल जर तुमच्याकडे शेणखत असेल तर. जर शेणखत नसेल मित्रांनो तर आपल्याला रासायनिक खताचं चांगल्या प्रकारे नियोजन करावं लागेल. आता खताचं चांगल्या प्रकारे नियोजन करायचं म्हणलं तर आपल्याला कोणकोणचे खत टाकले पाहिजेत आपल्या मका पिकाला, म्हणजे आपल्या मका पीक हे चांगल्या पद्धतीने येईल. तर आपल्या ज्यावेळेस आपल्याला मका पेरायची त्याच वेळेस खताचं नियोजन करायचं आहे, म्हणजे कोणचीही अडचण येणार नाही मित्रांनो. नाहीतर काही शेतकरी, बरेच शेतकरी असे आहेत की पेरता वेळेस मका पीक पेरीत नाहीत, मका पिकामध्ये खत पेरीत नाहीत मित्रांनो. त्यानंतर उगवण शक्ती चांगली होत नाही मित्रांनो, बाळशीदार झाड उगवत नाही आणि उत्पन्नामध्ये पुन्हा घट होती मित्रांनो. पुन्हा काही केल्याने झाड बाळशीदार होत नसतं मित्रांनो. त्याच्यामुळं काय करायचं आहे की ज्यावेळेस आपल्याला मका पेरायची त्याच वेळेस आपल्याला खताचं नियोजन करायचं आहे. तर पहिल्यांदा बेसल डोस काय टाकायचा आहे, तर त्यामध्ये मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की आपलं <clears throat> बेसल डोस ज्यावेळेस टाकायचा त्यावेळेस आपल्याला एक एकरचं तुम्हाला नियोजन सांगणार आहे हे पूर्ण. तर एक एकरसाठी DAP एक बॅग घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासोबत तुमचं जे बुकटी स्वरूपात येत असतं या पोटॅश, लाल पोटॅश, ते घ्यायचं मित्रांनो एक बॅग, आणि त्याच्यासोबत 3 किलो झिंक सल्फेट घ्यायचं आहे मित्रांनो. असं मिळून मित्रांनो तिन्हीचं कॉम्बिनेशन करायचं आहे आणि बेसल डोस टाकून द्यायचा आहे मित्रांनो. कधी ज्यावेळेस तुम्ही बेड तयार करायची आहेत किंवा सरी काढायची किंवा तुम्हाला पेरून द्यायची मका सपाट सपाट रानामध्ये, त्यावेळेसच मित्रांनो <clears throat> हे खताचं नियोजन करायचं आहे. DAP एक बॅग, पोटॅश एक बॅग, झिंक सल्फेट 3 किलो, अशा प्रकारे हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून टाकून द्यायचं मित्रांनो ज्यावेळेस पेरणी करायची त्यावेळेस. आणि त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस 30 ते 35 दिवसाची तुमची मका होईल त्यावेळेस काय करायचं आहे की 25 किलो युरिया घ्यायचा 1 एकरसाठी, त्याच्यामध्ये 3 किलो सल्फेट घ्यायचं आहे, झिंक सल्फेट घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ते काय करायचं आहे की ज्यावेळेस तुमचं तणाचं नियोजन करताना तुम्ही 30-35 दिवसानंतर ज्यावेळेस तणाचं नियोजन करता मकाचं, त्यावेळेस तुम्हाला सांगतो मी का त्याच्यामध्ये मका पिकामध्ये अर्धा 25 किलो युरिया आणि 3 किलो झिंक सल्फेट टाकून द्यायचं मित्रांनो. आणि ते झालं 30 ते 35 दिवसाचं नियोजन आहे मित्रांनो खताचं. त्यानंतर ज्यावेळेस तुमचं 60 दिवसाची मका होईल, 60 दिवसाची, त्यावेळेस काय करायचं आहे मित्रांनो की 60 दिवसाला 10-26-26 एक बॅग घ्या. त्यानंतर मित्रांनो 10-26-26 घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अर्धी बॅग युरिया घ्या आणि त्याच्यामध्ये मित्रांनो अर्धा 3 किलो झिंक सल्फेट घ्या. हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करा आणि रानामध्ये टाकून द्या मित्रांनो पाणी द्यायच्या अगोदर. आणि पाणी त्याच्यावर नंतर टाकल्याच्या नंतर पाणी देऊन टाका मित्रांनो. तर हे झालं मित्रांनो 60 दिवसाचं नियोजन. जर तुमच्याकडं 10-26-26 जर नाही भेटला तर दुसरा पर्याय मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, 24-24-0 आणि एक बॅग आणि पोटॅश, लाल पोटॅश जे भेटतं मित्रांनो म्हणजे आपल्या बुकटी स्वरूपाचं लाल पोटॅश आहे ते एक बॅग आणि झिंक सल्फेट मित्रांनो 3 किलो असं मिक्स करून मित्रांनो 60 दिवसाची ज्यावेळेस मका होईल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला हे तिसरं नियोजन करायचं आहे. आणि ते जरी 24-24 जरी नाही भेटलं मित्रांनो तरी मित्रांनो काय करायचं आहे की 24-24च्या जागेवर तुम्ही DAP सुद्धा घेऊ शकता. असं करा मित्रांनो. असं केल्याच्या नंतर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. पक्षी तुम्ही उत्पन्नात 100% वाढ होणार आहे, घट कोणत्याही प्रकारची होणार नाही. आणि पक्षी एक करायचं आहे की मित्रांनो तुम्हाला पाण्याचं जे नियोजन आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. पाणी कमी पडून द्यायचं नाही किंवा जास्त होऊन द्यायचं नाही मित्रांनो. ज्यावेळेस तुमचे मका बाहेर पडायला, मकाचे कणसं ज्यावेळेस बाहेर पडायला चालू होते मित्रांनो त्या त्या दिवसापासून तर मका भरायपर्यंत मित्रांनो पाण्याचं नियोजन जे असतं आहे तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारची म्हणजे पाण्याची अडचण येऊन देऊ नका. म्हणजे मकाचं पीक काय असतं की मित्रांनो ज्यावेळेस कणसं बाहेर पडायचे त्याच वेळेस तुम्हाला सांगतो मित्रांनो कणीस हे कशा पद्धतीने भरायचे त्याच वेळेस ठरत असतं. त्याच्यामुळं 60 दिवसाची ज्यावेळेस मका पीक होईल त्यावेळेस खताचं असं नियोजन करा मी सांगितलं तसं. आणि त्यानंतर खताचं नियोजन झाल्याच्यानंतर पाण्याचं नियोजन असं ठेवा की तंतोतंत पाणी कमी नाही झालं पाहिजे, जास्त झालं नाही पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला 100% मकाच्या पिकात उत्पन्नात वाढ होणार आहे असं नियोजन केलं तर. ही होती आजची माहिती. जर चांगली वाटली मित्रांनो तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe करा. धन्यवाद.